जय मल्हार. महाराष्ट्रातील धनगर समाजाला सांगू इच्छितो, आपल्यासाठी रात्रच नव्हे दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. आणि तो का वैऱ्याचा आहे? काल चोवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील धनगर समाजाने लाखोच्या संख्येने दीपक भाऊ बोराडे त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, तिथे उपस्थित राहून ती ताकद आणि ती शक्ती दाखवून देण्याचं काम केलं. म्हणून ह्या एकीमध्ये फूट पाडण्यासाठी अनेक जण डोळ्यात वाद घालून बसलेले आहेत. त्यासाठी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो, आप आपसामध्ये हेवेदावे असतील ते आपण बाजूला ठेवूया, कारण गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ह्या सर्व प्रस्थापितांनी आमचं वाटोळं करण्याचं काम केलंय आणि आज कुठेतरी पुन्हा एकदा तोच धनगर समाज गावगाड्यातला एकत्र येऊन संघर्षाला आणि लढायला उभा राहिलाय. त्यांचं परत खच्चीकरण करूया नको. ह्यासाठी कोणाला किती मान मिळाला, कोणाला किती सन्मान मिळाला, यापेक्षा माझ्या समाजाला काय मिळतंय, माझ्या समाजाच्या व्यथा आपण समजून घेतल्या पाहिजे आणि त्यांना मिळवून देण्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी जे आपलं मान सन्मान असेल तो बाजूला ठेवूया आणि हातात हात घालून पुन्हा एकदा ह्या जातीवादी सरकाराच्या छाताडावर बसून जो धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जो जी आर आहे तो त्वरित पारित करून घेऊ.